वंदे मातरम मित्रांनो, आता आपल्या सोबत राजेश पंडित सर आहेत. हे राजेश पंडित सर यांचं पूर्ण आयुष्य गोदा संवर्धनासाठी गेलेलं आहे आणि बारा तेरा वर्षापूर्वी पंडित सरांनी एक पी आय एल दाखल केली होती गोदावरी संवर्धनासाठी. तर तिचं नेमकं काय चालू आहे, तिचं नेमकं काय झालंय, खरंच गोदावरी आज तिच्यामध्ये काही फरक पडलेला आहे का बारा वर्षाच्या पूर्वीच्या आणि आजच्या गोदावरीमध्ये? तर पंडित सर आपल्याला थोडं सांगू इच्छितात. सर,
कसं आहे, आज मला जी माहिती मिळाली की आता जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि जनता आपल्या आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं असतील, महिला असतील, या सुद्धा उपोषण करतायत आणि त्यांची मागणी काय आहे की मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करा एका विशिष्ट टाइम फ्रेममध्ये. अगदी रास्त मागणी आहे आणि हीच मुवमेंट आम्हाला अपेक्षित होती डे वनपासनं की आज चार दोन लोक म्हणतायत गोदावरी चांगली व्हावी, स्वच्छ, अविरल, निर्मल, स्वतंत्र व्हावी, राहावी, हे जे काही चार पाच दहा पंधरा पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे, हे ज्या वेळेला समाज म्हणायला लागतो की आम्हाला आमची गोदावरी पाहिजे, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने गोदावरीची मुवमेंट चालू होते त्या पॉईंटपासनं. Because चार दोन लोकांनी होण्यासारखं काम नाही आहे हे काम जनतेला सगळ्यांना उतरावंच लागेल. आणि मागणी काय हो, मागणी एकदम किरकोळ आहे की उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत त्याचं पालन हो.
त्याचं इम्प्लिमेंटेशन करा.
बरं, आता तुम्ही जो प्रश्न विचारला की हे दहा बारा वर्षापासून चालू आहे मुवमेंट, खरी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये काही अंशी म्हणजे you can say five ten percent सुधारणा झालेल्या आहेत. जो आता फोम वगैरे आपल्याला सगळा जो दिसतो खाली किंवा प्रदूषित पाणी खाली दिसतं एस टी पीच्या डाऊनस्ट्रीमला किंवा अगदी चांदोरी सायखेडा भागामध्ये, ते रामकुंडावर होतं. ती पोझिशन रामकुंडावर होती दहा बारा वर्षापूर्वी.
ओके.
म्हणजे आसाराम बापू पुलाच्या इथे चांदोरी सारख्या पाणवेली आसाराम बापूच्या इथं होत्या आणि त्यावेळेला तिथं तीन म्हशी त्या पाणवेलींमध्ये गुरफटून मेल्या होत्या, इतकी ती पाणवेली कडक होती.
ओ
त्या पाणवेलींना क्रेननी काढावं लागलं होतं. ती ही पोझिशन होती. आपण असं नाही म्हणू शकत का गोदावरी अगदी छान झाली, ओके, पण एवढ्याशी एवढ्यासा पॅच नीट व्हायला दहा बारा वर्ष लागले.
नाही, पण सर बारा वर्ष महानगरपालिका का इम्प्लिमेंट करू नाही शकत आहे त्याला?
सर, हा सगळा ना भांडण प्रायोरिटीचं आहे, आपण समजून घ्या. प्रायोरिटीचं भांडण आहे की इन्फ्रास्ट्रक्चर आधी का नॅचरल रिसोर्सेस आधी. ओके, आता यांच्या विकासाच्या भाषा सुद्धा वेगळ्या आहेत.
हम्म.
विकासाची डेफिनेशन काय आहे यांची डेव्हलपमेंटची, रोड, सिमेंट, स्टील, कॉन्क्रीट, याच्या पलीकडे यांचे विचार करण्याची पद्धत जातच नाहीये.
हम्म. हम्म.
ओके, पण जर समजा यांना हे नाही कळत आहे का गोदावरीची तब्येत जर चांगली राहिली तर नाशिक शहराची तब्येत चांगली राहील.
नाशिक शहराची तब्येत ही directly connected to Godavari and all the tributaries. यांचे जे काही म्हणजे तुम्ही असं समजा ना, त्यांना नसा आहेत, आपले शरीर आहे नाशिक शहर आणि या रक्तवाहिन्या आहेत, तर त्यांची तर
तब तब्येतच नाही, एकूण आर्थिक अर्थव्यवस्था जी आहे नाशिकची ती पण ते गोदावरीवर डिपेंड आहे.
हे ना त्याच्यावरच डिपेंडंट आहे. एक्झॅक्टली मला तेच सांगायचंय. पण यांचं लक्ष कसं आहे, शर्ट चांगला घातलाय का नाही, हां, नंतर मग मी दिसायला कसा दिसतोय, परफ्यूम लावलाय का नाही, यांचं सगळं लक्ष परसेप्शन वरच्या वरच्या परसेप्शनवर आहे.
हां हां हम्म हम्म
ओके, पण आतमधलं रक्त शुद्ध आहे का नाही, ओके, तर हे सगळं कोरिलेटेड आहे.
हां
पण मला आता खात्री आली आहे, कारण जनताने मागणी चालू केली ना ज्या वेळेला, त्यावेळेला गोदावरी नीट झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आली.
सर, पण सोशल मीडियाच्या ह्या काळामध्ये आणि युथ आज एवढे प्रभावित आहे सोशल मीडियामुळे आणि खरोखर ते कन्सर्न आहेत, असे भरपूर युथ आहे जे कन्सर्न आहे आपल्या नेचरसाठी, आपल्या नदीसाठी. तर त्या मुलांना, त्या तरुणांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता की कसं लढायचंय आपल्याला, तुम्ही कसे कसे लढू शकता?
एक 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 तर मी अतिशय क्लिअर करू इच्छितो, वन थिंग व्हेरी क्लिअर टर्म्समध्ये, आपण त्यांचं भविष्य स्पॉईल केलेलं आहे.
वा
आपण आणि आपल्या पाठच्या पिढ्यांनी त्यांचं भविष्य स्पॉईल केलेलं आहे. आज ते ज्या वेळेला त्यांच्या डोळ्यात डोळे घालून जर त्यांनी आपल्याला प्रश्न विचारला की तुम्हाला काय राईट होता आमचं भविष्य खराब करायचं, तर आपल्याकडे नाही. त्या रिपेंटन्समध्ये का होईना प्रत्येकाने काम करायला पाहिजे. आणि यंग जनरेशनला माझा मेसेज अगदी क्लिअर आहे, बाबांनो, स्वतःसाठी, आपल्या स्वतःसाठी आपल्याला भांडणं गरजेचं आहे. भांडण नाही म्हणत आहे मी, जी राईटफुल डिमांड आहे, ही फंडामेंटल राईट्स आहेत, क्लीन एअर, क्लीन वॉटर, याच्यासाठी तुम्ही ॲक्टिवेट व्हायलाच पाहिजे. आज जी परिस्थिती आपण बघतोय, चाळीस डिग्री नॉर्मल झालेलं आहे नाशिक, नॉर्मल टेम्परेचर, काही वाटतच नाही त्याचं. हे भविष्य फार खराब आहे. आज प्रत्येकाने थोडं थोडं जरी खारीच्या वाट्याने काम केलं आणि इच्छा प्रदर्शित केली की मला माझी गोदावरी पाहिजे, तर गोदावरी अविरल निर्मल व्हायला आणि राहायला काहीच अडचण नाही.
वेळ लागणार. मी माझ्यातर्फे फक्त एक ॲड करू इच्छितो सर, माफ करा. मी तरुणांना हे सांगू शकतो, आपला महाराष्ट्र अगदी पहिल्यापासून पुरोगामी होता. छत छत्रपती शाहू महाराज असो की तुकाराम महाराज असो किंवा गाडगे महाराज असो, हे नेहमी आपल्याला हेच सांगत आले की धर्म देव आहे ना हा तुमच्या कर्मामधून असतो. तर आजचे एवढे सुशिक्षित आणि चांगले शिक्षण घेतलेले मुलं जे आहे ना त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, थोडंसं एक कर्मकांडांपासून जरा बाजूला व्हा. हे मृतदेह लाकडांवर जाळणे, नंतर त्यांची राख हाडकं पाण्यामध्ये टाकणे, ह्या गोष्टींपासून थोडं बाजूला व्हा. आपल्याकडे इलेक्ट्रिक भट्ट्या आहे जिथं आता डेड बॉडी जाळता येतील. म्हणजे आपण कसं काय हाडकं आणि राख मानवी देहाच्या असलेलं पाणी दुसऱ्याला पाजू शकतो, थोडासा हा विचार करा आणि हे थांबवा. हे तुमच्या हातात आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरी गोदावरी मला वाटतं फिफ्टी पर्सेंट क्लिअर होऊन जाईल सर. चलो, धन्यवाद.